जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथेनंदुरबार लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार अँडहोकेट गोवाल पाडवी हे प्रचंड बहुमतांनी निवडून आल्याने, नवापूर शहरात नवापूर तालुका काँग्रेस भवन येथे काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी ढोलताशाचा गजरात व फटक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अँडहोकेट गोवाल पाडवी यांनी भाजपच्या खासदार डॉक्टर हिना गावीत यांना प्रचंड बहुमतांनी पराभूत केले. याचा आनंद उत्सव नवापूर शहरातील काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी फटक्यांची आतिषबाजी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी आमदार शिरीष नाईक, माजी नगराध्यक्ष दामू बी खाडे, माजी नगरसेवक आरिफ बलेसरिया, पंचायत समितीचे सदस्य राजेश गावित, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख हसमुख पाटील, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, शहर अध्यक्ष सुनील बलेसरिया, शहर उपाध्यक्ष जगदीश पाटील, शरद पवार गटाचे युवा जिल्हा उपाध्यक्ष विकी बी खाडे, शहर अध्यक्ष फरीद पठाण, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख अनिल वारुडे, माजी नगरसेवक फारुख शहा, उमराण ग्रामविकास संस्था सचिव दीपक वसावे, फेजल शेख आदी पदाधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी आरिफ मंसुरी, रहमत खा पठाण, इम्तियाज वालोडिया, इब्राहिम बलेसरिया, फिरोज पालावाला, मोहम्मदजी मुल्ला, प्रवीण गावित, विजय सिंह, सुभाष कुंभार, तोसेफ स्टारवाला, अमजद पठाण आदी उपस्थित होते. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मधून निवडणुकीचा निकाल आपल्या सर्वांच्या हाती आलेला आहे. ज्यांनी नंदुरबार मतदारसंघ आपला हा बालेकिल्ला आहे असं वारंवार समजत होते, परंतु या नंदुरबार जिल्ह्याचा कुठलाही विकास भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आलेला नव्हता. प्रचंड अशी या मतदारसंघामध्ये हिना गावित यांच्या विरोधात लाट होती, म्हणून या नंदुरबार मतदारसंघातून गोवाल पाडवी या नवख्या उमेदवाराला, तरुण उमेदवाराला आणि सुशिक्षित उमेदवाराला या नंदुरबार मतदारसंघातील नागरिकांनी प्रचंड मतांनी निवडून आणलेले आहे. सर्व कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्या मेहनतीचं त्यांना फळ मिळालेलं आहे, म्हणून सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो.
काँग्रेस पक्षाच्या दडदडीत विजय झालेला आहे. खऱ्या अर्थाने 10 वर्षापासून आपण फार मागे होतो. त्याच्यात खास करून नवापूर शहर जेव्हा माणिकदादा हे झाला, त्याच्यानंतर 10 वर्षानंतर परत काँग्रेसचा विजय झालेला आहे. माझ्या हिशोबाने आपण माणिकदादांना खरेखर आत्ताच हे जे श्रद्धांजली आहे ते आता त्यांना आपण अर्पित करू.